चपात्या करते आता. हे बघा, बटाट्याची भाजी शिजते स्पृहासाठी. माय गॉड, हा पाऊस आहे का काय राव? नुसता डेंजर पाऊस आहे एकदम, very dangerous. Let me open the gallery and will show you how it is raining. Oh my God. थांब थांब. Hey everyone, welcome back to the new vlog. कसे आहात तुम्ही सगळे? आम्ही पण एकदम मजेत आहोत. तर ब्लॉगची सुरुवात जरा लेट करते मी. आमच्याकडे पाऊस खूप येतोय, ते मी व्हिडिओमध्ये अटॅच करेलच किती डेंजरस पाऊस पडतोय. झोपायची तयारी होती ॲक्च्युली दुपारची, बट ह्या पावसाने काय झोपू नाही दिला आम्हाला इतक्या जोरात. ओ my God, खूप डेंजर पाऊस येतोय. चला तर मग ब्लॉगची सुरुवात तर झाली आहे, बघत राहा पुढे काय काय होतं. Till then stay tune.
पण नको करू mamma. Hey guys, I love you.
<laughs> अजून हं? बोल आता, आपण त्यांना दाखवतो.
Hello guys, hello guys, कसे आहे तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये? ते बघा आमचे झाड.
<laughs> अजून?
त्या झाडांमध्ये औषध दे, त्यांच्या माशांना खायचं नाही.
हां, त्याच्यामुळे त्या मातीला खायचं नाही. मातीमध्ये औषध टाकले ना, मग ती माती कोणीच खायची नाही.
पप्पांनी त्या मातीमध्ये ना औषध टाक
केलंय.
पप्पांनी त्या मातीमध्ये ना औषध टाकलंय.
मग ती माती काय खायची नाही का?
नाही.
तू खायची का आधी?
नाही.
मग? त्याच्यावरच बस, त्याच्यावरच बस.
गणपती बाप्पा, मला मिळायला या.
बरं ठीक आहे, बस. काय मागशील त्यांच्याकडे तू?